नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये पितृपक्ष किंवा पितृ पंधरवडा आहे. या पितृपक्षामध्ये काही तिथी महत्त्वाच्या मानल्या जातात. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृ पंधरवडा असतो. प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात पितराचे स्मरण केले जाते. पितरांच्या काळामध्ये सर्वसामान्यपणे शुभकार्य केले जात नाही. श्राद्धातील मंत्रोच्चारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासून श्राद्धा या शब्द निर्माण झालेला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वडिलांपासून आपल्यासाठी जे काही केले त्याची परतफेड करणे शक्य असते. त्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवताप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असा उल्लेख गरुड पुराणात केलेला आहे. त्यामुळे आपल्यावर जर पूर्वज प्रसन्न असल्यास कुटुंबामध्ये सुखसमृद्धी, शांतता आणि कुटुंबामध्ये जे वातावरण आहे, नातेसंबंध आहे ते कधीच तुटत नाहीत. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळण्यासाठी व त्याचबरोबर आपल्या घरातील प्रखर पितृदोष आहे तो कमी होण्यासाठी आपल्याला या अत्यंत शुभ दिवसामध्ये, महिन्यामध्ये, या पितृपक्षामध्ये गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे व त्याचबरोबर गाईच्या या अंगाला स्पर्श केल्याने घरात 18 विश्वे दारिद्र्य कायमचे दूर होतात व करोडपती होण्यासाठी तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. गाईला ही जर वस्तू तुम्ही खाऊ घातली तर साक्षात पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो व आपल्या घरामध्ये नातेसंबंध बिघडलेले असेल, घरामध्ये सुखसमृद्धी राहत नसेल किंवा 3 पिढ्यांना लागलेला जो पितृदोष आहे तो पितृदोष कमी होत असतो व घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत असते. आणि घरामधील पती पत्नीमध्ये वाद आहेत, घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल, मुलाचे लग्न ठरत नसेल चांगल्या ठिकाणी, तर त्यातून आपली सुटका होत असते आणि आपल्या घरामध्ये जे योग आहे ते योग जुळून येत असतात. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला गाईला ही वस्तू का खाऊ घालायची आहे? तर पहा, गाईला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये शरीरामध्ये 33 कोटी देवदेवतांचा वास्तव्य असते. म्हणून गाईची जी घरातील व्यक्ती असेल किंवा घरातील जो कोणी व्यक्ती असेल तर तो गाईची नित्यपूजा करत असेल तर त्यांच्यावर सर्व देवदेवतांचा कृपा असते. जे लोक गाईची सेवा करतात व गाईला देवी मानतात, देवी त्यांच्या दुःखाचे हरण करत असते. गौमाता त्या व्यक्तीच्या मनातील सर्व भावना ओळखून त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात.
आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला माता म्हणले गेलेलं आहे. त्यांच्या घरात गाय असते त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष तयार होत नाही, तिथून वास्तुदोष आपोआपच नष्ट होत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांचा वास असतो असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून गायीचे पूजन केले तर 33 कोटी देवदेवतांचे पूजन केल्याचे पुण्यफळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. तर गायीवर सर्व नक्षत्राचा प्रभाव पडत असतो. गायीच्या पाठीवरच्या वरच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तात सुवर्णक्षार निर्माण करत असते. आणि हे जे सुवर्णक्षार आहे हे गाईच्या दुधात उतरल्यानंतर जे गाईचे दूध आहे ते पिवळसर दिसत असते. दूध मनुष्य प्राण्यासाठी अमृतासमान मानले गेलेले आहे. हे दूध या सुवर्णक्षारामुळेच गाईच्या दुधाचा रंग जो आहे तो किंचित पिवळसर दिसत असतो. हे सुवर्णक्षार गाईच्या दुधात उतरत असतात, म्हणून या गाईचे दूध मनुष्य प्राण्यांसाठी अमृतासमान म्हटले गेलेले आहेत. या सुवर्णक्षारामुळेच गाईच्या दुधाचा रंग जो आहे तो किंचित पिवळसर असतो. त्यासाठी आपण आता जाणून घेणार आहोत की गाईच्या पूजनाने मनुष्याला कोणकोणते पुण्यफळाची प्राप्ती होत असते, घरातील वास्तुदोष नष्ट करण्यासाठी कोणकोणते उपाय करावे, तसेच गाईच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने व गाईला कोणता असा पदार्थ खाऊ घातल्याने आपल्या जीवनातील नकळत झालेले जे पाप आहे, जो पितृदोष आहे तो नष्ट होत असतो. तर घरामध्ये जेव्हा स्वयंपाक बनवता तर पहिली चपाती ही गाईला द्यायची आहे, दुसरी चपाती कावळ्याला द्यायची आहे, तिसरी चपाती ही कुत्र्याला द्यायची आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला भोजन हे करायचे आहे. यामुळे घरामध्ये सुखशांती टिकून राहते. घरामध्ये वादविवाद, भांडणे, तंटा दूर होतात. अन्नग्रहण करण्यापूर्वी आपल्याला गौमातेला भाकरी खाऊ घालायची आहे. जर आपण दररोज न चुकता एखादी भाकरी गौमातेला खाऊ घातली तर 33 कोटी देवदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. घरातील सर्व दुःख संकटापासून आपली मुक्तता होत असते. घरामध्ये सुखसमृद्धी कायम नांदत असते आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. घरातील जो प्रखर पितृदोष आहे तो सुद्धा कमी होत असतो.